तर आता चाललोय गावात. बाजार पण खपलाय. अगो येतो गावात ना. बघा आता कोंबड्या पण कशा दाणं खात्यात. आपल्या इथं वाड्यावर खाटीक पण आलाय कुकरी न्यायला. एक दोन कुकरी राहिल्यात. तर आता नारा मोरा आलता. तर आता मी माग पैसे घेत होतो बाजारला. हा ना, मग कुठं चाललोय?
गावात आहे जरा.
कसं आहे येडा मारलेला फरक पडतो आहे.
येडा पण माग फरक पडतो म्हणजे दोन चार वावर होती पाणी बघायची.
हा म्हणजे व्हायचं त्यात व्हायचं हे आता मटकी होती काय,
मटकी होती.
मटकी काढली आता.
आज उद्या बाबा जरा.
आता आमचा वाडा मयूर फार्मापाशी आहे. बघा केवढा मोठा बॅनर आहे काय ना ना एवढा मोठा लावल्यावर लोकांना कळतं
हा कळतंय.
की बाबा हाय रिसॉर्ट. हा व्हायचं आज व्हायचं येडा मारून येऊ रानाला.
हो येडा मारायची.
हाय वाज बोंड सोंड बरी आहे. तर ना हे सह्याद्री पर्वत कुठून आली?
ही कोकणाची सह्याद्री.
त्याच्यावर पहिलं काय असेल,
पहिला तर काय शिवाजी ना राजाने ठरला तो
लय राज्य केलेले सह्याद्री पर्वताहून. हो का मित्रांनो, हे दिसतोय अख्खा सह्याद्री पर्वत आहे, लय मोठा आहे ना. आता आपण
तिथे बिपुरी आलं, बिपुरी कॅम्प
बिपुरी कॅम्प इथं पलीकडं आला, या डोंगराच्या अलीकडं थोडा. तर आता आम्ही चाललोय.
रस्ता का पण बिपुरी आहे तर वर डॅम आहे.
आता एक नदी आहे, त्या नदीला वाज देवणं बिवणं बघतो आज वाज आज वाज मीडिया लांब आणायच्या थोड्या काय ना ना देवणं बिवणं तुला वाटतंय का हाय म्हणून?
बघू ना, बघू नका
असलं तर ठीक आहे, नाही तर मग नाही खरं.
बघितलं लगेच कळणार आपल्याला.
आता वाज वावराने वाज दुसरं काय नाही, पण बोंड सोंड आहे का. तर आता चाललोय गावात. आपला मोबाईल बिबाईल चार्जिंग करायचं म्हणलं की ह्या घरी काय ना ना.
जा घरी घर लावा.
बघ आता आम्ही ह्या जिथं गावाला आहे त्या गावाला डोंगर भागामुळं सह्याद्री पर्वतामुळं वारले. तर आता हे चिकनचं दुकान पुलाच्या कडलाच आहे नेमकं. आता बाया बिया नदीला धुणं धुवायला आल्यात. बघा पाणी लय पाणी आहे असं नदीला, डोंगर भागातून येतं पाणी आहे. बघा बाया बिया धुणं धुत्यात.
डोंगरातून पाणी ते धरणातून
बघा पूल बिल बनवला याला.
असं पाणी येते
बघा किती पाणी. हा
या डोंगरातून पाणी, भारी पाणी का ना.
बघा कसलं खेळतं या.
मग आता पाणी कसं काळं झार पाणी
हाय देवण बिवण हाय आपलं.
अरे देऊन आहे
बघा पाणी. हा
पाणीच पाणी.
काय पाण्याची चिंताच नाही.
नाही ना, चिंता नाही पाणी डोंगरात.
इथं सगळ्या सूचना आलेल्या आहेत नदीच्या. पाणी वाढू शकतं, कमी होऊ शकतं, तर हे सगळ्या वाढ होऊ शकतं. तर अशी सूचना लिहिली आहे, ती जाहीर करावं लागती. बिपुरी टाटा बिपुरी. बघा तर आता आम्ही दळण न्यायला आलोय. इथं आपल्या गिरणी गावात गावात टाकले.
गावाला गेलो तुम्ही
हो का?
ते पोरं आलो ना.
तेच बोललो,
ऐकायला गेलता काय?
आईकडे जाऊन आली.
तिशी बाबा भेटला होता.
हा.
ऑपरेशन झालं.
हो, जाऊन आली.
आता ती गोष्ट तिकडे गेली मुद्दा आला.
बघा आता दळण घेतलं. प्रेम.
लोकच चालता ते दिला पण कुत्र्याने खाल्ला, ते पळाला ना असा मोकाट सुटल्यामुळे पळा कुत्र्याने.
प्रेम.